महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार राहुल आपल्या सोबत आहेत तर त्याला मला तुम्हाला एक असं विचारायचं आहे जनता आपल्या एवढे प्रेम करते हे सगळे कार्यकर्ते निष्ठावंत कार्यकर्ते आपल्या खांद्याला खांदा लावून काम करतात तर कार्यकर्त्यांविषय होऊ शब्द तुम्ही फार मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत आज नाही आहेत दोन हजार एकोणीसची विधानसभा इलेक्शन पाहिलं असेल वाय इलेक्शन पाहिजे त्याच्या अगोदरचे इलेक्शन खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते माझ्यासारखे एका कार्यकर्त्यावर प्रेम करतात कारण की ह्या भागात असणाऱ्या आडियाचं मी कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणं ट्वेंटी फोर बाय सेवन अवेलेबल राहणं त्या सगळ्या गोष्टींमुळे आणि एकदा जवळ आलेला कार्यकर्ता आम्ही त्याला कधी कार्यकर्तेसारखं ट्रीट करत नाही एकदा जवळ आलेला भाऊ तो कधी आमचा लांब लांबार दारांकडे एक मोठं विजन आहे दादा एक शिक शिकलेले चांगले आहेत चिंचवडमधून उमेदवार त्यांना सगळ्या घरातून पाठिंबा भेटलेला आहे त्यांना काय सांगाल तुम्हाला सगळ्यांकडनं पाठिंबा भेटलेला आहे सर्वच नागरिकांमध्ये फार मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि ह्या चिंचवडमध्ये ट्रॉफिकचा ट्रॉफिकचा प्रश्न आहे प्लस ह्या पाच वर्षात काहीच कार्य झालं नाही त्याच्याबद्दल काय सांग नाही तुम्ही आज चिंचवड भागात कुठल्याही परत भागात जा पण त्याचं फेल्युअर कुठे लक्ष देतं की राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माझी मुख्यमंत्री आजचे उपमुख्यमंत्री ते याच भागात चौदाला आले होते त्यांनी जी चौदाला आश्वासना दिली तीच आश्वासना त्यांनी एकोणीसला दिली तीच पोटनिवडणुकी दिली तेवीसला आणि तीच आज थीचार देत आहेत याच्यावर तुम्ही ओळखून घ्या ना की त्यांनी त्यांना त्यांच्या आमदाराला काम करता नाही आता जनतेच मत असं आहे की दहा वर्षापासून बीजेपी कडे असणारा हा बाले किल्ला मानला जाणारा जर या बाले किल्ल्यामध्ये महाविकास आघाडी आली तर काही लोकांचं मत असं आहे की जे लाडकी बहीण योजना आहे ती योजना महाविकास आघाडी आल्यानंतर बंद होणार आहे तर काय सांगा ना आताच जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की तुम्ही मॅनिफेस्टो जर पाहिला असेल आता महाविकास आघाडीच्या मॅनिफेस्टोमध्ये बहिणीला आता हे पंधराशे रुपये देतात महाविकास आघाडी तीन हजार रुपये देणार आणि मला असं वाटतं देवेंद्रजी मुख्यमंत्री दुसरे उपमुख्यमंत्री त्यांच्यापेक्षा ह्या महाराष्ट्रात आणि या, या देशात आदरणीय पवारसाहेब असतील आदरणीय उद्धव साहेब असतील यांची क्रेडिबिलिटी खूप जास्त आहे धन्यवाद